राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
झपाट्याने विकसित होत असलेल्या लॅबग्रोन डायमंड ज्वेलरी ब्रँडचा देशातील लॅबग्रोन डायमंड ज्वेलरीच्या वाढत्या मागणीची पूर्तता करण्यासाठी आगामी महिन्यांमध्ये बाराहून अधिक स्टोअर सुरू करण्याचा मनसूबा आहे. कोल्हापूर, बारा मे दोन हजार पंचवीस. लाइमलाइट लॅब ग्रोन डायमंड्स या भारतातील सर्वात मोठ्या लॅबग्रोन डायमंड ज्वेलरी ब्रँडनं कोल्हापूरमध्ये आपलं पहिलं स्टोअर चारशे नव्वद ऑब्लिक दोन B E ward, station road, Venus कॉर्नरजवळ launch करण्यात आहे, जे देशभरातील ब्रँडचे पस्तीसावं एक्सक्लुझिव्ह स्टोअर आहे. लोकप्रिय मराठी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते या स्टोअरचं उद्घाटन करण्यात आलंय. त्यावेळी लाइमलाइट डायमंडचे संचालक करण सिंग चावला, एस ग्रुपचे श्री रणजित कुलकर्णी आणि श्रीमती ऋतुजा कुलकर्णी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या लॉन्चसह लाइमलाइटनं देशभरात आपलं विस्तारीकरण सुरू ठेवलं आहे, जिथं ब्रँड आता पस्तीसहून शहरांमध्ये उपस्थित असण्यासह भारतभरातील मुंबई, दिल्ली, हैदराबाद, चेन्नई सारख्या महानगरांमध्ये पस्तीसहून अधिक एक्सक्लुझिव्ह स्टोअर्स आणि चाळीसहून अधिक शॉप इन शॉप्स आहेत. यासह शाश्वत सॉलिटेअर ज्वेलरीसाठी पसंतीचं गंतव्य म्हणून ब्रँडचं स्थान अधिक दृढ झालं आहे. हा आमच्यासाठी अभिमानास्पद क्षण आहे, जिथं आम्ही सांस्कृतिकदृष्ट्या संपन्न व डिझाईन प्रती जागरूक शहर कोल्हापूरमध्ये आमच्या अत्याधुनिक लॅब ग्रोन डायमंड ज्वेलरी सादर केले, असे लाइमलाइट डायमंडचे संचालक करण सिंग चावला म्हणाले. एकोणीसशे पन्नास चौरस फूटहून अधिक जागेवर पसरलेलं अकराशे पन्नास चौरस फुटाहून अधिक जागेवर पसरलेले हे स्टोअर लाइमलाइटच्या सिग्नेचर कलेक्शनला दाखवतात, ज्यामध्ये सॉलिटेअर अंगठ्या, नेकलेस, कानातले आणि ब्रेसलेटचे समावेश आहे. प्रत्येक पीस प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून डिझाईन करण्यात आलाय आणि कालातीत डिझाईन्समध्ये स्थित आहे. ब्रँड अतिरिक्त ग्राहक फायदे देतो असे लाईफटाईम बायबॅक कस्टमायझेशन, शंभर टक्के एक्सचेंज आणि मूल्य सुरक्षित विमा, ज्यामुळे ब्रँड फाईन ज्वेलरी विक्रीमध्ये विश्वास व पारदर्शकतेचा नवीन दर्जा स्थापित करतोय. आपला आनंद व्यक्त करत प्रादेशिक सहयोगी एस ग्रुपचे श्री रणजित कुलकर्णी आणि श्रीमती ऋतुजा कुलकर्णी म्हणाले, लॅबग्रोन हिरे जागरूक लक्झरीचे भविष्य आहे. कोल्हापूरमध्ये अर्थपूर्ण आधुनिक ज्वेलरीसाठी वाढत्या मागणीचा आम्हाला विश्वास आहे की लाइमलाइटच्या उच्च दर्जाच्या डिझाईन्स आणि विश्वसनीय मूल्य ऑफरिंग्स ग्राहकांचं लक्ष वेधून घेतील. ग्राहक मोठ्या प्रमाणात शाश्वत पर्यायांची निवड करत असताना लाइमलाइट नाविन्यता, डिझाईन सर्वोत्तमता आणि उपलब्धतेला एकत्र करत लॅबग्रोन डायमंड श्रेणीमध्ये नेतृत्व करत आहेत, ज्यामुळे सॉलिटेअर्स हवेहवेसे तसेच प्राप्त आहेत.
आज बहुत खुशी का दिन है हमारे लिए कि हमारा थर्टी फिफ्थ स्टोर खुल रहा है कोल्हापुर में एंड हम बहुत खुश है कि हमारे साथ सोनाली जी है, जो हमारा स्टोर का इनॉग्रेशन कर रहे हैं, एंड साथ में हमारे साथ हमारे लोकल फ्रेंचाइज पार्टनर है मिस्टर रंजीत एंड मिस्टर ऋतुजा. तो सब साथ में जुड़े हैं पिछले छः महीने से और छः महीने की मेहनत के साथ हम आप हम हम, हम आप सबके लिए लैब ग्रोन डायमंड लेके आए कोल्हापुर. So thank you for coming and अभी
Thank you, thank you so much for inviting me. मराठीतच बोलणार, ऑफकोर्स मी कोल्हापुरात आहे.
हो हो येस येस.
त्यामुळे अ, समस्त कोल्हापूरकरांना एकतर अ, आनंदाची बातमी आहे आणि खुशखबर आहे की लाईमलाईट सारखा अतिशय नावाजलेला ब्रँड लाई लॅब ग्रोन डायमंड्स, म्हणजे आपल्या सगळ्यांना अ, हिऱ्यांबद्दल वेगळं आकर्षण आणि अ, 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 वेगळ्या पद्धतीचं कौतुक आणि प्रेम आहे, स्पेशली स्त्रियांचं. अ, प्रत्येकाच्या आयुष्यात डायमंड्स, स्पेशली स्त्रियांना एक स्वप्न असतं की आपल्या आयुष्यात हिऱ्याची अंगठी असावी, हिऱ्याचा छान सेट असावा आणि अ, बरीच लोकं ते अफोर्ड करू शकतात, काही काही लोकं अफोर्ड करू शकत नाही. अशा वेळेला लॅब ग्रोन डायमंड ही जी नवीन संकल्पना सुरू झालेली आहे, अ, ज्याचं खरं तर आपल्या अ, देशाचे पंतप्रधान अ, श्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील कौतुक केलं आहे. त्यांनी I believe he's gifted one to the first lady of, correct.
Jill Biden, seven point five carat.
त्यामुळे अ, अ, पंतप्रधानांपासनं लाईमलाईट सारखा ब्रँड, हे सगळेच जर का लॅब ग्रोन डायमंड्सना, हिऱ्यांना प्रमोट करत असतील, तर या मागचं कारण असं आहे की ते पर्यावरणपूरक आहेत. अ, अतिशय चांगल्या दरामध्ये अ, भारतातच हे डायमंड्स बनले जातात, कारण इथूनच ते रॉक्स निर्माण होतात, इथेच त्याचं कटिंग आणि पॉलिशिंग होतं आणि इथेच सगळ्यात जास्त कन्झ्युमर्स आहेत. त्यामुळे पूर्णपणे स्वदेशी म्हणजे मेक इन इंडिया असे हे हिरे आहेत. अ, आणि त्याचं लाईमलाईट पस्तीसावं स्टोअर इथे कोल्हापूरमध्ये घेऊन आले आहेत रणजित आणि ऋतुजा यांच्या अ, या मस्त अशा अ, दालनामध्ये. त्यामुळे समस्त कोल्हापूरकरांना मी आमंत्रण देते, नक्की या, अ, हे डायमंड्स पहा. ऑफकोर्स मी ही ज्वेलरी जी प्र- अ, इथे घातलेली आहे, अ, परिधान केलेली आहे, ती लाईमलाईटचीच आहे आणि I love this set. Thank you so much. It's beautiful. खूप जास्त अ, आर्थिकदृष्ट्या तुमच्या अ, तुम्हाला परवडेल आणि अ, फक्त तुमच्या लॉकरमध्ये राहणार नाही, पण तुम्ही एरवी सुद्धा प्रत्येक सणासुदींना, इव्हेंट्सना, पार्ट्यांना ही ज्वेलरी घालू शकता. अ, अशी ज्वेलरी आहे. बऱ्याचदा आपण हिरे घेतो आणि मग ते कुठेतरी ठेवले जातात, कारण ते वापराय वापरायची भीती वाटते. अ, पण काय उपयोग ना, जर का तुम्ही तुमची ज्वेलरी घेऊन अ, त्याचा वापर नाही करू शकलात. सो फ्लॉन्ट करा, असे हे डायमंड्स आहेत. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. पण thank you Limelight, thank you Ranjit, Rutuja for having me here.
Thank you so much.
आणि मला फार कौतुक वाटतंय, कारण त्यांनी इतकं सुंदर एक गाणंही अ, कोल्हापूरकरांसाठी अ, आणि लाय लाईमलाईटला आणि मला एकत्र आणून इथे तुम्हा सगळ्यांना अ, सादर केलं. त्यांनी छान स्व स्वागतही केलं. इतकं सुंदर अ, वाटतंय मला. सग सगळ्या कोल्हापूरकरांना आव्हान आहे, लॉन्च ऑफर्स भी है.
Of course, fifteen percent on diamond and fifteen percent on labour as well, सबके लिए जो भी ज्वेलरी आप ले और एक लाख के ऊपर एक ग्राम गोल्ड कॉइन, आपको एक ग्राम गोल्ड कॉइन फ्री मिलेगा.
हां, so That's very important, कारण प्रत्येकाला ऑफर्स काय असतात हे जास्त महत्त्वाचे असतात. सो या, शॉपिंग करा आणि फ्लॉन्ट करा.